हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे आपलं एक छान सुंदर माहितीपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. चला तर आता आपण व्हिडिओकडे वळूया. बदाम-पनीरपेक्षा दुप्पट प्रोटीन असलेले 5 पदार्थ खा, तिशीतही दिसाल तरुण आणि फ्रेश कायम. प्रोटीन्स, कॅल्शियम, आयरन आणि व्हिटॅमिन्स, मिनरल्स युक्त पदार्थांचा आहारात समावेश करण्याची आवश्यकता असते. अनेकांचा असा समज असतो की फक्त मांसाहार केल्याने शरीराला पोषक घटक मिळतात, पण काही व्हेज पदार्थांचा आहारात समावेश केल्यास शरीराला पोषक तत्वही मिळतील आणि वाढत्या वयातही तुम्ही तरुण दिसाल. वयाची तिशी ओलांडल्यानंतर शरीर कमकुवत होऊ लागते आणि डायबिटीस, BP यासारख्या गंभीर शारीरिक समस्या उद्भवतात. यासाठी हेल्दी आणि फिट राहणं गरजेचं असतं. सुरुवातीपासून प्रोटीन्स, कॅल्शियम, आयरन आणि व्हिटॅमिन्स, मिनरल्सयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करण्याची आवश्यकता असते. वयाची तिशी ओलांडल्यानंतर उद्भवणारे त्रास टाळण्यासाठी कॅल्शियम, व्हिटॅमिन डी युक्त पदार्थांचा आहारात समावेश करा. दूध, दही, पनीर, बदाम असे कॅल्शियमयुक्त पदार्थ खा. भरपूर भाज्यांचे सेवन करा. फ्री रेडिकल्स तरुण दिसण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पेशी इतर घटकांचे काम कमी करतात. यासाठी अँटीऑक्सिडंटयुक्त खाद्यपदार्थ जसं की black tea, coffee, berries, blueberry, brown rice अशा पदार्थांचा आहारात समावेश करा. चांगली झोप येईल अशा पदार्थांचा आहारात समावेश, असे खाद्यपदार्थ खा ज्यामुळे तुम्हाला चांगली झोप येईल. चांगल्या आरोग्यासाठी झोप पूर्ण होणं महत्त्वाचं असतं. रात्री झोपण्याच्या आधी बदामाचे दूध घ्या. बदाम, अक्रोड यासारख्या हेल्दी पदार्थांचा आहारात समावेश करा. BP कंट्रोलमध्ये ठेवा. वाढत्या वयात हाय BP होण्याचा धोका नेहमी असतो. यामुळे अनेक गंभीर आजारही उद्भवू शकतात. अशा पदार्थांचा आहारात समावेश करा ज्यात पोटॅशियम असते, जसे की बटाटा, बीन्स आणि टोमॅटो. फायबर्स पचण्यासाठी फार आवश्यक असते. यामुळे पचनाशी संबंधित समस्याही उद्भवत नाहीत. म्हणूनच आपल्या आहारात फळं, भाज्या अशा पदार्थांचा समावेश करा. Omega 3 fatty acids. Omega 3 fatty acids हृदयाचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी तसेच हृदयविकाराचा धोका कमी करते. म्हणूनच आपल्या आहारात चिया सीड्स, हेम्प सीड्सचा समावेश करा. Proteins food. Proteins muscles growth आणि रिपेअर करण्यासाठी ग्रीक योगर्ट्स, डाळी, beans, chia seeds, quinoa, cottage cheese, चणे आणि सीड्सचा आहारात समावेश करा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. भेटूया आता अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुन्हा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.